नमस्कार, मी शिग्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना हा डोरा केक, पॅन केक आवडणारा आहे आणि अगदी झटपट तयार होणारा आपण केक आज पाहणार आहोत. तुम्हाला जर खूप सारी केकची आवड असेल आणि तुम्हाला अगदी झटपट तुम्हाला केक बनवायचा असेल, मुलांना टिफिनला तुम्हाला काही नवीन असं वेगळं द्यायचं असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. आणि मी तुम्हाला एक केक जवळून दाखवत आहे, किती सुंदर असा हा फुगलेला आहे आपला केक आणि पाहता क्षणी आपल्याला खावासा वाटणारा हा केक आपला अगदी कमी वेळेत झटपट तयार होतो. आणि तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चरसुद्धा पहा, किती सुंदर जाळी आलेली आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते, पहा हा केक आहे तो. वा पहा, अगदी मुलं खुश होऊन जाणार आहेत. पहा, तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर तुम्ही या पद्धतीने अगदी झटपट हा केक तयार करू शकता. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि किती आपला हा स्पंजी आणि एकदम सॉफ्ट असा आपला केक तयार झालेला आहे. नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. एकसारखा एका आकाराचा झालेला आहे आणि मी खूप साऱ्या ट्रिक व टिप दिलेले आहेत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. डोरा केक बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ, वाटी सेम आहे आणि त्याच वाटीने पहा मी पिठी साखर करून घेतलेली आहे, मिक्सरवरती फिरवून घेतलेली आहे, ती घालून घेऊ 1 वाटी. आणि गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. यामध्येच आपण लगेच बेकिंग सोडा घालत आहोत. बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर आपण याला म्हणतो, ती घालून घेऊ. आणि 2 चमचे टीस्पून आहे पहा, त्या चमच्याने मी 2 चमचे घातलेली आहे आणि थोडी जास्तीचीच घालायची कारण ही बेकिंग पावडर आहे ती आपण कधी आणून ठेवतो आणि मग ते ॲक्टिवेट होत नाही लवकर किंवा मग फ्लफी किंवा असा स्पॉन्जी आपला केक होत नाही, त्यामुळे मी थोडीशी जास्तीची घातली आहे. आता आपण हे सगळं एकत्र चाळून घेऊ. आता मी ते मैदा आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही फक्त मैद्यापासूनही करू शकता हा केक. आता हे आपण चाळून घेतलेले सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण हे एकदा मिक्स करून घेऊ.
आता इथे आपल्याला थोडीशी मिल्क पावडर लागणार आहे आणि मिल्क पावडरमुळे केक हा आपला अतिशय सॉफ्ट राहणार आहे, सॉफ्ट होणार आहे आणि खायला अतिशय भन्नाट होणार आहे. तुम्ही मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही कंडेन्स मिल्कचाही वापर करू शकता. हा अर्धी वाटी मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे, ती घालून घेऊ आपण, यामध्ये घालून घेऊ. आता हे उकळून थंड केलेलं दूध आहे आणि आता आपण यामध्ये थोडं थोडं करून घालू. एकदम घालायचं नाही, गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे थोडं थोडं करत आपल्याला हे घालायचं आहे. आणि या केकमध्ये आपण बिलकुल तेलाचा वापर, तेल, तूप, बटर आपण याचा वापर न करता आणि विशेष म्हणजे अंड्याचा वापर न करता हा अतिशय सुपर टेस्टी, सुपर हेल्दी आणि अगदी झटपट तयार होणारा केक आपण बनवणार आहोत. आणि आणखी दूध घेतलेलं आहे मी, थोडंसं मिक्स करू. आणि लक्षात राहू द्या, आपल्याला हे पातळ जास्त मिश्रण ठेवायचं नाही. हे बॅटर जे आहे आपल्याला, आपण एरवीचा केक करतो आपल्याला तसंच हे बॅटर ठेवायचं आहे घट्टसर. आता यामध्ये आपण मध घालू. मधाने अतिशय सुंदर असा कलर येतो आपल्या डोरा केकला किंवा पॅन केकला. हा मी 2 चमचे मध घेतलेला आहे आणि इथे चॉकलेट इसेन्स घालत आहे. तुमच्याकडे व्हॅनिला असेल व्हॅनिला वापरा किंवा मग चॉकलेट वापरू शकता आणि नसेल तर विदाऊट इसेन्सचाही तुम्ही हा केक आहे तो बनवू शकता. टोटल ऑप्शनल आहे. मिक्स करून घेऊ. आणि पहा, थोडंसं घट्ट वाटत आहे खूप, मी थोडंसं अजून दूध घालत आहे. आणि पहा, या पद्धतीने हे बॅटर तयार केलेलं आहे आणि मी सर्व दुधाचा वापर केलेला आहे. आपल्याला हे बॅटर बनवण्यासाठी 0.75 कप मला दूध लागलेलं आहे आणि तुम्हाला कमी अधिक लागू शकते. व्यवस्थित हे बॅटर जे आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे पहा. आणि तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, आपल्याला यापेक्षा घट्ट नको किंवा मग पातळ नको, ही परफेक्ट अशी आपली ही पिठाची कन्सिस्टन्सी आहे. आणि तुम्ही या स्टेपला कोको पावडर तुमच्याकडे असेल तर कोको पावडरही घालू शकता. छान असे चॉकलेट कलरचे फ्लेवरचे आपले डोरा केक किंवा पॅन केक तयार होतात. आणि पहा, गॅस मी चालू करून एक नॉनस्टिक असा पॅन ठेवलेला आहे आणि हलकासा गरम करून घेतलेला आहे. त्यावरती मी थोडंसं तेल लावून घेते आणि शक्यतो नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे या पद्धतीने.
आणि लगेच आपण हे टिश्यू पेपरने आपण हे पुसून घेणार आहोत. कापडाने किंवा टिश्यू पेपरने तुम्ही पुसू शकता. आणि लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला हा केक आहे तो आपल्याला करायचा आहे पहा. आणि या पद्धतीने आपण हे यावरती मिश्रण घालून घेऊ. आपोआप स्प्रेड होणार आहे, त्याला अजिबात आपण चमच्यानी पसरवायचा नाही. आणि कुठल्याही एका पळीचं मेजरमेंट ठेवा आणि त्या पद्धतीनेच तुम्ही एकसारखे हे डोरा केक बनवून घ्या. आणि आपण एक आता झाकण ठेवू यावरती आणि मंद आचेवर आपण हे भाजून घेणार आहोत एक 2 ते 3 मिनिटं. आणि पहा, एक 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. लगेच आपण हा पलटी करून घेऊ. आणि पहा, मी पलटी पण केलेला आहे आणि काय सुरेख असा कलर आलेला आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात आपला हा डोरा केक आपला तयार झालेला आहे. आपण काढून घेऊ. आणि एक केक तुमचा झाला की लगेच पुढचे आहेत ते पटापट होतात. आपल्याला आता तेल किंवा काही लावायची गरज नाही. आणि गॅसची फ्लेम अगदी लो आहे आणि एकच मेजरमेंट ठेवायचं. पळी भरून एक घेतलं आपण हे बॅटर की त्याच प्रमाणात आपण पुढचे पण डोरा केक करून घ्यायचे. म्हणजे एका आकाराचे गोलाकार मस्त असे आपले डोरा केक तयार होतात आणि कुठेही आपल्याला स्प्रेड करायचं नाही आणि झाकून ठेवायचं. आणि पहा, 2 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहू आणि पहा कसे बबल्स आलेले आहेत यावरती. आता आपण हे पलटी करून घेऊ. फक्त 2 मिनिट मी ठेवलेलं आहे. पहा, किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि तुम्ही टाइम लावून पहा, 2 मिनिटात आपला हा डोरा केक आहे तो तयार होतो. आता पहिल्यांदाच आपल्याला झाकण ठेवायचं आहे, दुसऱ्यांदा झाकण ठेवायचं नाही. 1 ते 2 मिनिटच आपल्याला दुसरी साईड आहे ती पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि पहा, 2 मिनिट झालेली आहेत, दुसरी साईडही आपली भाजून झालेली आहे. मस्त असा फुगलेला आहे. आपण हा दुसरा डोरा केकही काढून घेऊ. आणि पहा, या पद्धतीने आता मी सर्व डोरा केक हे करून घेते. आणि खाली मी पॅनला बिलकुल मी तेला तुपाचा कशाचाही वापर करत नाही. आणि बाजू पलटी केली की दुसऱ्या साईडनेही भाजायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी 1 ते 2 मिनिटात पहा आपला मस्त हा डोरा केक तयार होतो. आणि या पद्धतीने मी सर्व डोरा केक हे तयार केलेले आहेत पहा.
आणि थोडंसं बॅटर शिल्लक आहे, आता आपण ते घालून घेऊ. आणि गॅस मी कुठेही मोठा केलेला नाही, अगदी मंद आचेवरच मी हे सगळे डोरा केक आहेत ते तयार केलेले आहेत. आणि खूप कमी वेळ लागतो एका डोरा केकला. एक डोरा केक बनवण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनिटाचाच टाईम लागतो. लक्षात ठेवा, अगदी काळजीपूर्वक ही प्रोसेस करायची आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, नाहीतर लगेच या केकला काळपट कलर येतो. पहा, मी तोच पॅन ठेवलेला आहे, थोडंसं दूध घालून घेतलेलं आहे आणि इथे मी डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. आपण ते मेल्ट करून याचं आपण घनाश बनवणार आहोत. केकमध्ये आपल्याला लावण्यासाठी आपण हे घनाश तयार करत आहोत, कारण कुठलाही केक म्हटलं की त्यामध्ये चॉकलेट असलं की अजून चविष्ट होतो, दिसायला भन्नाट होतो, खायला अतिशय टेस्टी होतो आणि मुलांचा तर आवडता पदार्थ आहे. तर आपण त्यासाठी ते घनाश तयार करू. दूध आणि हे चॉकलेट कंपाऊंड घालून सतत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आणि पहा, 2 ते 3 मिनिटात आपलं हे चॉकलेट घनाश तयार झालेलं आहे. आता तुमच्याकडे जर व्हिप क्रीम असेल, चॉकलेट सॉस असेल किंवा न्यूटेला क्रीम असेल तर तुम्ही त्यामध्ये लावून खाऊ शकता, मुलांना देऊ शकता. आणि या पद्धतीने चॉकलेट घनाश तयार करून तुम्ही हा डोरा केक आणखीनच छान बनवू शकता. आता घनाश हा तयार झालेला आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आणि जसजसं हे थंड होईल तसतसं हे आणखीनच घट्ट होणार आहे. आणि आपण केकचं बॅटर बनवलं की आपण ते काय 5-10 मिनिट आपण भिजत ठेवलेलं नाही. इकडे बॅटर बनवलं की लगेच इकडे पॅन ठेवून आपण हे डोरा केक तयार केलेले आहेत. यामुळे अजिबात वेळ लागत नाही हे केक बनवण्यासाठी. आणि हे केक ठेवताना काळजी घ्यायची की हे असे उघडे ठेवायचे नाहीत, व्यवस्थित ह्याला तुम्ही टिफिनमध्ये एका एअर कंटेनरमध्ये तुम्ही हे ठेवू शकता. म्हणजे यातील मॉइश्चर जे आहे किंवा सॉफ्टपणा आहे तो असाच टिकून राहणार आहे. अगदी हे 8 ते 15 दिवस हे आरामात राहतं, त्याला काही होत नाही. आणि तुम्ही हे प्रवासात नेऊ शकता, मुलांना देऊ शकता दूध आणि हा केक. आणि अजून तुम्हाला जर यामध्ये ॲडव्हान्स काही करायचं असेल तर आपण इथे घनाश तयार केलेला आहे. एक पीस आपण घेऊ आणि हा असा पलटी करून घ्यायचा आहे. आणि जे आपण घनाश तयार केलेला आहे आपण ते लावून घेऊ यावरती. अतिशय भन्नाट लागतो या पद्धतीने. तुम्हाला जे आईस केक आपण बनवतो खूप वेळ लागतो त्याला, तर तुम्हाला ती झंझट जर नको असेल आणि अगदी तुम्ही केकचे फॅन असाल तर या पद्धतीने तुम्ही अगदी डेलीसुद्धा हा केक तुम्ही मुलांना देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. परत यावरती आपण एक ठेवून देऊ आणि पहा काय सुंदर असा दिसत आहे.
खायला अप्रतिम लागणार आहे. आणि आपण मिल्क पावडर घातल्यामुळे याची चव तर वाढतेच आणि शिवाय हा असा मॉइश्चर किंवा एकदम असा स्मूथ तयार होतो, वातड किंवा असा कडक होत नाही, अगदी मऊसूत हा केक तयार होतो. पहा, गरम गरम एकावर एक ठेवायचे नाहीत, या पद्धतीने चिटकू शकतात. पहा, असे एकावर एक ठेवले की चिटकतात एकमेकांना, म्हणून असे वेगवेगळे ठेवायचे. काढल्यानंतर लगेच पॅनमधून आपण जेव्हा काढतो केक तेव्हा असे वेगवेगळे ठेवायचे, एकावर एक ठेवायचे नाहीत. तुम्ही थंड झाले की तुम्ही एकावर एक ठेवा, काही प्रॉब्लेम नाही, पण गरम गरम ठेवायचे नाहीत. पहा, खालचे थोडेसे असे स्क्रम्बल आहेत ते याला चिटकू शकतात वरच्या याला. तर असा हा सिंपल आपला केक पहा, बनवायला अतिशय सोपा, खायला तर अतिशय भन्नाट. बाहेरचे महागडे केक विकत आणण्यापेक्षा आपण हा मुलांच्या बर्थडेला जरी आपण हा केक तयार केला तरी मुलं अगदी खुश होऊन जाणार आहेत. आणि पहा, आपलं हे चॉकलेट गनाशसुद्धा किती अप्रतिम तयार झालेलं आहे, किती सुंदर असं याला टेक्स्चर आलेलं आहे आणि हे थंड झालेलं आहे तरीसुद्धा असं क्रीमी आणि मस्त असं याला लगेच आपण केकला, या डोरा केकला आपण लगेच स्प्रेड करू शकतो. तर चला, माझी रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.